सीएम सर, आमच्याशी पण बोला ना 2 मिनिटं. एक वर्षाचं बस. ते झाल्यावर तिथे नाही येऊ देणार सर, जवळ जवळ येऊ देणार नाही तिथे.
चक्क मुख्यमंत्र्यांनी ताफा थांबवत लिंगायत समाजाचे स्वीकारले निवेदन. छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस छत्रपती संभाजीनगर येथे दौऱ्यावर आले असता त्यांनी चक्क ताफा थांबवत निवेदन स्वीकारले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज छत्रपती संभाजीनगर येथील ऑरिक सिटी येथे मागेल त्याला सौर ऊर्जा या कार्यक्रमाला आले असता छत्रपती संभाजीनगर विमानतळावर उतरले. विमानतळातून बाहेर न येता विमानतळाच्या आतमधूनच गाडीत बसून ताफा निघाला असता चक्क विमानतळाच्या बाहेर लिंगायत समाजाचे काही नागरिक निवेदन देण्यासाठी थांबले होते. मुख्यमंत्र्यांनी ताफा थांबवून त्यांचे निवेदन स्वीकारत त्यांच्याशी चर्चा केली.
मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, आपण काय करणार?
आज माननीय मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब यांची आम्ही लिंगायत समाजाच्या वतीने आज या ठिकाणी भेटली. समाजाच्या काही मागण्या होत्या त्या आज त्यांच्या समोर ठेवल्या. विशेषतः आमच्या समाजाला सरसकट OBCचं आरक्षण मुद्दा हा खूप दिवसापासून पेंडिंग आहे, आज आम्ही त्यांना या निवेदनाद्वारे सांगितले. तसेच महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ स्थापन झालेलं आहे, परंतु तो लाभ आतापर्यंत सरसकट झालेला नाही आहे, तर तो लाभसुद्धा मिळावा अशी आमच्या समाजाच्या वतीने विनंती आहे. तसंच अमृत योजनेत लिंगायत समाजाला समाविष्ट करण्यात यावे हे एक आमची त्याच्यामध्ये विशेष मागणी आहे. आणि राज्यामध्ये आमचा समाज हा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आमचं असं म्हणणं आहे का मराठवाड्याच्या किमान 12% इतकी लोकसंख्या असलेल्या या समाजाला निष्ठावान व कर्तव्य व्यक्तींना लोकप्रतिनिधीमध्ये कुठेतरी सामील करून घेतलं पाहिजे, अशा आमच्या मागण्या होत्या. आणि आज आम्ही मुख्यमंत्री साहेबांना त्या मागण्या दिलेल्या आहे. तसेच येणाऱ्या 7 तारखेला आमच्या समाजाचं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी दिवाळी स्नेहमिलन होऊ घातलेले आहे, त्याचं निमंत्रणही सुद्धा दिलेले आहे. पण नागपूरला अधिवेशन असल्यामुळे ते येऊ शकत नाही, परंतु ते म्हटले की माझ्या शुभेच्छा आहेत आणि ते या शुभेच्छा त्या स्वतः परत त्यांच्या मॅसेजद्वारे ते कळवणार आहे.
काय नाव?
ज्ञानेश्वर अप्पा खर्डे, वीरशैव लिंगायत समाज.